नमस्कार मंडळी, Mohak svad anjali'srecipe या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत. आज आपण एक लज्जतदार पारंपरिक पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे शेंगोळे रेसिपी. हो, एकदम अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट बनणारा पदार्थ, अगदी चवदार, आरोग्यदायी आणि झटपट बनणारा पदार्थ अगदी पारंपरिकरित्या एकदम सोप्या पद्धतीने कसा बनवायचा तो आज आपण बघणार आहोत. चला तर मग साहित्य बघूया. आपण इथे चणा डाळीचं पीठ 1 वाटी, ज्वारीचं पीठ 1 वाटी, हुरडा पीठ 1.5 वाटी, गव्हाचं पीठ 2 वाटी.
ज्वारीचं पीठ 1 वाटी, चणा डाळीचं पीठ 1 वाटी.
अशा पद्धतीने सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. मीठ आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार ठेवू शकता. एवढ्यासाठी मी इथे 25 ते 30 हिरवी मिरची वापरलेली आहे. 2 ते 3 चमचे लसणाची पेस्ट होईल इतके लसूण पाकळ्या निवडून घेतलेल्या आहेत आणि 2 टेबलस्पून मीठ वापरलेलं आहे, 1 टेबलस्पून जिरे. आता या सर्व साहित्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरला बारीक फिरवून व्यवस्थित पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. सर्व पिठं चाळून व्यवस्थित एकत्र मिक्स करायची आणि या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित पीठ मळवून घ्यायचे घट्ट. हुरडा पीठ जर नसेल तर जो जुना ठेवणीतला हुरडा असतो तो आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ शकतो. बारीक पिठाप्रमाणे दळून घ्यायचा आणि चाळून घ्यायचा, जेणेकरून त्यामध्ये जो जाडसर असतं कणीदार हुरडा होतो तो बाजूला निघला जातो. त्यामुळे सर्व पिठं चाळून घ्यायची आहेत अगदी व्यवस्थित. अशा पद्धतीने हे एक प्रकारचं मल्टीग्रेन पीठ तयार होतं. सर्व पीठं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, चाळून घ्यायची बारीक. आपली जी बारीक चाळणी असते त्या चाळणीने चाळून घ्यायची शक्यतो. कुठलाही मसाला न घालता अगोदर चाळून घेतलेली पीठं एकजीव करून घ्यायची आहेत. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, जेणेकरून सर्व पीठं एकत्रित होतील. अशा पद्धतीने पाणी घालून मिरचीचं वाटण तयार करायचं. अगोदर चमच्याने व्यवस्थित सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या हाताला जास्त तिखट लागणार नाही. अशा पद्धतीने चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मसाला यामध्ये मिक्स करायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित चवदार होतील. मिक्सरचं भांडं देखील पाणी घालून व्यवस्थित धुवून त्यामध्ये मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने सर्व साहित्य एकत्र एकजीव करण्याचा प्रयत्न करायचा आणि व्यवस्थित पिठामध्ये तिखट मिक्स झाल्यानंतर थोडंसं कोरडं झालं की मग नंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण ज्या प्रकारे पिठाचा गोळा करतो पोळ्या लाटण्यासाठी त्या पद्धतीने हा पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं, जेणेकरून पीठ पातळ होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला शेंगोळे बनवताना ते हाताला चिकटणार नाहीत.
अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर बारीक चिरलेली अर्धी वाटी कोथिंबीर आपण यामध्ये मिक्स करणार आहोत आणि एकजीव करून त्याचा घट्टसर गोळा तयार करणार आहोत. यानंतर आता छोट्या छोट्या लाट्या हातावरती घेऊन अशा पद्धतीने व्यवस्थित लांब लांब दोरीच्या आकारात शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व पिठाचे शेंगोळे तयार करून घ्यायचे. एका मोठ्या पातेल्यामध्ये आता आपण फोडणी तयार करणार आहोत. त्यासाठी एक मोठा चमचा तेल वापरलेला आहे. तेल छान गरम झालं की 1 टेबलस्पून मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर एक अर्धा टेबलस्पून जिरं आणि कोथिंबीर घालायची. अर्धा चमचा हळद मिक्स करायची आणि छान फोडणी तयार करून घ्यायची. त्यामध्ये वरून 1 लिटर पाणी मिक्स करायचं आणि छान उकळी आणून घ्यायची आणि त्यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून मीठ देखील टाकणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित उकळी आणून घ्यायची आहे फोडणीला. आता आपण इथं यामध्ये मीठ घातलेलं नाही. ज्यावेळेस आपण यामध्ये मीठ टाकतो त्यावेळेस या फोडणीचा कलर बदलून लाल होतो. अशा पद्धतीने फोडणीला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हळूहळू व्यवस्थित हे बनवलेले शेंगोळे आहेत ते मिक्स करणार आहोत. अशा पद्धतीने थोडे थोडे करून सर्व बाजूंनी पसरवून पसरवून शेंगोळे त्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि चमच्याने व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आहेत. फोडणीमध्ये टाकल्यानंतर जे आपण पिठाचे शेंगोळे बनवलेले आहेत ते चिकटलेले असतात. फोडणीमध्ये टाकल्यानंतर ते आपोआपच सुट्टे व्हायला लागतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण फोडणीमध्ये शेंगोळे मिक्स करतो त्यावेळेस व्यवस्थित सुट्टे करून घ्यायचे. व्यवस्थित चमच्याने फिरवून एकदम मोकळे करून घ्यायचे, जेणेकरून ते एकमेकाला चिकटणार नाहीत. त्यामुळे उकडायला थोडा वेळ लागतो. अशा पद्धतीने थोडे थोडे मिक्स करून व्यवस्थित पसरवून पसरवून शेंगोळे फोडणीमध्ये पूर्ण मिक्स करायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण शेंगोळे मोकळे होतात आणि व्यवस्थित उकडतात. अशा पद्धतीने फोडणीमध्ये सगळे शेंगोळे मिक्स केल्यानंतर 5 ते 6 मिनटं गॅस एकदम फुल ठेवायचा आहे, जेणेकरून पटकन उकळी येईल. आता यामध्ये गॅस फुल असताना आपण त्यावरती झाकण ठेवणार नाही आहोत, जेणेकरून फोडणी वरती जाणार नाही आणि पूर्ण टेस्ट वाया जाते. त्यामुळे झाकण ठेवायचं नाही आहे. 5 ते 6 मिनटं व्यवस्थित अशा पद्धतीने उकळून घेतल्यानंतर गॅस कमी करायचा आणि अर्ध्या पातेल्यावरती झाकण ठेवून त्यामध्ये चमचा ठेवायचा आहे तसाच, जेणेकरून आपलं फोडणी जी आहे ती उतू जाणार नाही. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटाला सतत ढवळत राहायचे. आपलं फोडणीचं जे पाणी आहे ते एकदम घट्ट झालं नाही पाहिजे. ते चांगल्या प्रमाणात पातळ असलं की थंड झाल्यानंतर ते आपोआपच घट्ट होतं.
अशा पद्धतीने झाकण न ठेवता 10 ते 15 मिनिटांपर्यंत हे शेंगोळे शिजून व्यवस्थित तयार होतात. अशा पद्धतीने 10 ते 15 मिनिटांनंतर एका चमच्याने किंवा चाकूच्या सहाय्याने तुम्ही चेक करू शकता शेंगोळेमध्ये उकडले आहेत की नाही. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपली शेंगोळे रेसिपी तयार आहे. आता आपण इथे प्लेटिंग करणार आहोत. जेव्हा तोंडाला चव नसते किंवा काही खाण्याची इच्छा राहत नाही त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी अगदी झटपट आणि मिनिटांमध्ये बनवू शकता. तुम्हाला खूप आवडेल. किंवा एखादी व्यक्ती घरातील आजारी असेल तर तुम्ही त्यांना देखील हे शेंगोळे रेसिपी बनवून देऊ शकता, जेणेकरून तोंडालाही छान टेस्ट येते आणि तब्येतही एकदम पटकन बरी होते. अशा पद्धतीने झटपट, चमचमीत आणि चटपटीत मल्टीग्रेन शेंगोळे रेसिपी आपली तयार आहे. अशा पद्धतीने पारंपरिक पदार्थ बनवून खा आणि स्वस्थ राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.